नमस्कार बाबा.
नमस्कार.
मला तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
अरुण सौरभ काकडे, गाववाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा, आज आपण आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर? ही ऊसाची व्हरायटी कोणती आहे आपली? 86032, म्हणजे कृष्णा व्हरायटी, बरोबर? हां, तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
4 महिने.
म्हणजे 4 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर? तर ऊस या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही काय केलेलं आहे, खाली पाट पाण्यातून सोडलेले आहे, बरोबर? तर तुम्हाला ज्या पिरियडला आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर, म्हणजे जे भू पॉवर प्लस कार्बो पॉवर ड्रिपनी सोडल्याच्या, म्हणजे पाट पाणी सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
पिवळेपणा होता तो हिरवापणा झाला.
हा, म्हणजे पिवळा प्लॉट पडला होता तो पूर्ण हिरवाळला आहे, बरोबर?
पानाची
पानाची रुंदी वाढली, काळोखी आणि ग्रेनरी पण वाढलेली चांगल्यापैकी, बरोबर? तर साधारणतः तुम्ही याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेले ते?
चवळीसाठी आणि ऊसासाठी.
हा, चवळीसाठी आणि ऊसासाठी वापरले, बरोबर? तर चवळीच्या बद्दल तुमचा काय अनुभव आहे या संदर्भात, या औषधाबद्दल?
भरपूर फुटवे, हिरवागारपणा. पाऊस एवढा होता तरी पावसात काही फरक नाही जाणवला.
हा, म्हणजे पावसामध्ये सुद्धा पिवळं पडलं नाही. किती पाऊस झाला तरी मुळी ब्लॉकेज झालेली नाही तुमची महत्वाची, बरोबर? म्हणजे एवढा पाऊस असून सुद्धा एकदम वेल कंडिशन प्लॉट. किती तोडे झाले चवळीचे तुमचे?
म्हणजे आता 3 महिने झाले.
हा, 3 महिने झाले चालू आहे प्लॉट ना. हा, आणि आता परत तुम्ही हे दोन ड्रम मागितलेले परत सोडायला, बरोबर? म्हणजे आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात? हा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.